तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सगळं, मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जेव्हाही आपल्या यवतमाळकरांना कुठे फिरायला जायचा प्लॅन बनवायचा असतो किंवा कोणाची आई म्हणते कुठेतरी फिरायला जाऊ, कोणाची गर्लफ्रेंड म्हणते कुठेतरी फिरायला जाऊ, कोणाचे मित्र म्हणते कुठेतरी फिरायला जाऊ, परंतु यवतमाळमधले जे लोक राहतात ते म्हणतात अरे यार यवतमाळमध्ये फिरण्याला खायच काय, पाहण्याला एक जागाच कोणती आहे. पण आजच्या या 10 ते 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉप 10 बेस्ट यवतमाळमधील असे लोकेशन्स दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला वन्य प्राणी म्हणजे वाघ, हरिण, हत्ती वगैरे पाहायला मिळेलच. सोबतच तुम्हाला धबधबे, मोठ्या मोठ्या नद्या आणि प्राचीन तीर्थक्षेत्र सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यवतमाळमधील टॉप 10 बेस्ट लोकेशन्स जिथे तुम्हाला जायलाच पाहिजे, एकदा तरी व्हिजिट करायला पाहिजे असे लोकेशन्स दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. आणि हो, जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर मित्र हो, सगळ्यात आधी हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतच राहील. कारण या व्हिडिओला बनवायला खूप जास्त मेहनत लागली आहे, तर एक लाईक तर डिझर्व होतोच. सोबतच हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा जे म्हणतात की तुमच्या यवतमाळमध्ये काय आहे पाहण्यालायक, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांना सुद्धा माहीत झालं पाहिजे आपल्या यवतमाळमध्ये काय काय आहे.
टॉप 10च्या लिस्टमध्ये नंबर 1वर आहे यवतमाळचं tipeshwar abhayarany. आई टिपाईच्या नावावरून टिपेश्वर असं या अभयारण्याला नाव पडलेलं आहे. टिपेश्वरचं अभयारण्य हे यवतमाळपासून 61 किलोमीटर दूर आहे आणि पांढरकवड्यापासून 35 किलोमीटर दूर आहे. जर तुम्ही टिपेश्वरला रेल्वेने जायचा विचार करताय तर इथलं तुम्हाला आदिलाबादचं स्टेशन जवळ पडेल आणि फ्लाईटसाठी तुम्हाला नागपूर जवळ पडेल. मित्र, अभयारण्याची खास विशेषता म्हणजे इथे राहायची सुद्धा सोय आहे. होय मित्र, तुम्ही बरोबर ऐकलात. टिपेश्वर अभयारण्यामध्ये तुम्हाला राहायसाठी आणि खाण्याची दोन्हीची सोय केलेली आहे. खूप सुंदर अशा बेडरूम्स वगैरे सुद्धा इथे अवेलेबल आहे. जर तुम्ही प्राण्यांची जर गोष्ट केली तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी अवेलेबल आहे, जसं वाघ, चितळ, सांबर, काळवीट, कोल्हा, अस्वल, मोर, माकड, नीलगाय, जंगली मांजर या प्रकारचे प्राणी टिपेश्वरच्या अभयारण्यामध्ये आहे. मित्रांनो, टिपेश्वरच्या अभयारण्याची अजून एक खास विशेषता ती म्हणजे इथे तुम्हाला 160 वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी सुद्धा पाहायला मिळतात. मित्रांनो, टिपेश्वर अभयारण्यामध्ये तुम्हाला पक्ष्यांसोबतच फुलपाखरू, वेगवेगळ्या प्रकारचे झाडे आणि वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती तर तुम्हाला मिळणार, सोबत नाग, घोणस, धामण, अजगर आणि घोरपड इत्यादी सरपटणारे प्राणी सुद्धा मिळून जाणार. सोबतच मित्रांनो, इथे टोटल 20 वाघ आहे, म्हणून तुम्ही जर दर्शनाला गेले तर तो 100% तुमचं वाघ्र दर्शन होईल, हे माझी गॅरंटी आहे. #2 म्हणजे नंबर 2वरील यवतमाळचं water park, fun O city water park यवतमाळपासून 10 kilometre दूर तळेगाव भारी या स्थित आहे. आणि इथले मी ऑलरेडी 2 व्हिडिओज माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, तर नक्कीच ते व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या. त्यामध्ये मी संपूर्ण एक्सपिरियन्स शेअर केलेला आहे, सोबतच या वॉटर पार्कची सगळी माहिती दिलेली आहे. मित्र, तसं आपल्या यवतमाळमध्ये खूप साऱ्या प्लेसेस आहे फिरण्यासारखं, जसं चौसाळा झालं, पाचधारा झालं, खटेश्वर झालं, माहूरसुद्धा एक मंदिर आहे, माहूरचं मंदिरसुद्धा आहे जवळ. पण मित्र, ते आपण एका नवीन व्हिडिओमध्ये कव्हर करूया. यामध्ये आपण जे प्लेसेस असे आहे ज्याबद्दल खूप लोक कमी जाणतात ते प्लेसेस मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे.
दादा, ओ दादा, मी येत आहे. 1 2 3 4.
मी 100% सांगतो की यवतमाळकरांना या लोअर पुस डॅमबद्दल माहितीच नाही आहे. जे महागाव तालुक्यात नांदेड साईडला किंवा पुसदला राहत असेल त्यांनाच या लोअर पुस डॅमबद्दल माहिती आहे. जेव्हा मी व्हिडिओची रिसर्च करत होतो तेव्हा कुठे मला या लोअर पुस डॅमबद्दल माहिती पडलं. तर मित्र हो, या लोअर पुस डॅमला तुम्ही एकदा तरी जायला पाहिजे. मी याचे रिव्ह्यूज वगैरे बघितले तर खूप सारे लोक असं म्हणतात की ही थंड जागा आहे जिथे दुपार घालवण्यासाठी तुमच्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत, परिवारासोबत जाण्यासाठी ही एक बेस्ट आणि उत्तम जागा आहे. ही जागा मित्र तुम्हाला, ही जे डॅम आहे हे तुम्हाला महागाव जवळ पूस नदीवर आहे आणि या डॅमला लोअर पूस डॅम असे म्हणतात. आणखी एक डाऊनस्ट्रीम धरण आहे पुसदलाच, ज्याला अप्पर पूस धरण असे सुद्धा म्हणते आणि ते 1971मध्ये बांधले गेलेले आहे. तर मित्र एकदा तरी तुम्ही लोअर पूस डॅमला नक्कीच व्हिजिट करायला पाहिजे. खूप सुंदर असं हे धरण आहे. सोबतच मित्र हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले तर मित्रो खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. आणि हो, मी कोणते कोणते प्लेसेस ॲड नाही केले व्हिडिओमध्ये मला ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी याचा जेव्हा पार्ट 2 बनवेल, जर पार्ट 2 पाहिजे असेल तर पार्ट 2 कमेंटसुद्धा करा आणि पार्ट 2मध्ये मी त्या प्लेसेस सर्व ॲड करण्याचा मात्र नक्कीच प्रयत्न करेन. सोबतच मी इथले काही ड्रोन शॉट्स वगैरे ॲड वगैरे केले आहे आणि याची प्रॉपर कॉपीराईट डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि इथे मित्रो धबधबासुद्धा तुम्हाला पाहायला मिळून जातो आणि खूप सुंदर असं हे लोअर पूस डॅम आहे. त्यानंतर मित्र #4 बेंबडा धरण. मित्र आपण टॉप 10 बेस्ट लोकेशन्सचा व्हिडिओ बनवू यवतमाळचा आणि त्यामध्ये बेंबडा धरण ॲड नसेल असं होऊ शकत नाही. बेंबडा धरणाचं निर्माण कार्य 1993मध्ये सुरू झालेलं आहे आणि हे खडक सावंगा थाळेगाव महाराष्ट्र येथे स्थित आहे. आपल्या यवतमाळपासून कमीत कमी 15 ते 20 किलोमीटर दूर हे बेंबडा धरण येऊन जाते. बेंबडा धरण हे यवतमाळ जिल्ह्यातील सगळ्यात मोठं धरण आहे आणि हे बेंबडा नदीवर आहे. सोबतच मित्र या बेंबडा धरणाला टोटल 16 दरवाजे आहे आणि इथलं जे पाणी वगैरे जेव्हा साचतं तर आपल्या यवतमाळातील 177 गावांमध्ये पाणी पोहोचवलेलं जाते, ज्यामध्ये कळंब, बाबुळगाव, राळेगाव, मारेगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांना या पाण्याचा लाभ मिळतो. खूप सुंदर असं हे बेंबडा धरण आहे आणि 26 जानेवारीला इथे तर काही या प्रकारचं डेकोरेशनसुद्धा केलं जातं. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला केशरी, पांढरा, हिरवा असा आपला तिरंगा बेंबडा धरणावर फडकवला जातो. तर मित्रो या तिरंग्यासाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब तर बनतोच.
त्यानंतर मित्रांनो, नंबर 4वर सगळ्यात अंडररेटेड painganga abhayarany. या अभयारण्याबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे आणि मित्र हो, पैनगंगा नदीपाशी हे अभयारण्य आहे आणि खूप सुंदर असं हे painganga abhayarany आहे. तुम्हाला एकदा तरी इथे नक्कीच जायला पाहिजे, कारण इथे डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी जगातील, भारतातील नव्हे तर जगातील सुद्धा लोक येतात. तर एकदा तरी तुम्ही इथे नक्कीच जायला पाहिजे. चारी दिशांना हिरवळ आणि इथे खूप मोठ्या मोठ्या नद्या, धबधबे, सोबतच मित्र हो इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी आणि जे झाडं वगैरे आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतात. खूप सुंदर असं painganga abhayarany आहे आणि तुम्हाला इथे राहण्याची सुद्धा सोय मिळून जाते. PWD rest house Kinwat आणि फॉरेस्ट रेस्ट हाऊसेस खारबी, कोराट, मोरचदी, सोनदाबी व चिखली येथे अवेलेबल आहे. जर इथे तुम्ही प्राण्याची जर गोष्ट केली मित्रो, तर इथे तुम्हाला सलई, हलदू, कुल्लू, सावर, मोई, एन इत्यादी प्रकारचे झाडे आणि सोबतच वाघ, बिबटे, नीलगाय, अस्वल, सांबर, चित्ता, चिंकारा, रानडुक्कर, भेकर आणि या प्रकारचे तुम्हाला प्राणीसुद्धा इथे मिळून जातील. तुम्ही बघू शकता हा बिबट्या आहे आणि इथे जर तुम्ही बघू शकता तर हातापेक्षा मोठे असे वाघाचे पंजे आहे. तर मित्रो, नक्कीच तुम्ही पेणगंगाला एकदा व्हिजिट मात्र नक्कीच करा. नंबर 6, चिंतामणी गणपती मंदिर. मित्रो, हे यवतमाळपासून 25 ते 30 किलोमीटर दूर असलेल्या कळंब या गावी स्थित आहे आणि हे महाराष्ट्रातील मुख्य धार्मिक स्थळांपैकी एक आहे. कळंबच्या या मंदिराची एक विशेष गोष्ट म्हणजे लोकांची असं मान्यता आहे की भगवान गणपती चिंतामणीच्या रूपामध्ये कळंब येथे स्थित आहे. मित्रो, या मंदिराचा एक इतिहास सुद्धा आहे जो मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. महर्षी गौतम यांनी भगवान इंद्र यांना श्राप दिला होता आणि त्यांना एक रोग दिला होता जो त्वचेचा रोग होता. त्यानंतर भगवान इंद्रांनी गौतम ऋषींची माफी मागितली आणि गौतम ऋषींनी त्यांना सांगितले की या श्रापाचं निदान तुला विदर्भामध्ये जावं लागेल. विदर्भामध्ये कळंब इथे गाव आहे, तिथे जाऊन तू चिंतामणी तपश्चर्या कर. चिंतामणी तपश्चर्या केली आणि त्यानंतर भगवान गणेश तिथे प्रकट झाले. भगवान गणेश प्रकट झाल्याबरोबर त्यांनी कुंड निर्माण केले आणि कुंड निर्माण केल्यानंतर त्या कुंडामध्ये भगवान इंद्र यांनी आंघोळ वगैरे केली. आंघोळ केल्याबरोबर त्यांचा जो रोग श्रापाद्वारे झाला होता तो नाहीसा झाला. कळंबच्या लोकांचं असं सुद्धा सांगणं आहे की दर 12 वर्षांनी इथे आई गंगा अवतरित होते आणि भगवान गणपती म्हणजे चिंतामणी यांच्या पायाला स्पर्श करून निघून जाते. खूप सुंदर असं मंदिर आहे, एकदा तरी तुम्हाला चिंतामणी गणपती पाहायला जावंच लागेल. त्यानंतर मित्रो, सहस्त्रकुंड धबधबा. इथे तर तुम्हाला एकदा नक्कीच जायला पाहिजे, कारण हे खूप सुंदर असं धबधबा आहे, आपल्या विदर्भाला, आपल्या यवतमाळ जिल्ह्याला लाभलेला आहे. तर इथे तुम्हाला एकदा तरी नक्कीच जायला पाहिजे. सहस्रकुंड धबधबा हा यवतमाळ आणि नांदेड या दोन्ही जिल्ह्यामध्ये येतो. यवतमाळमध्ये जो उमरखेड तालुका आहे तिथून 45.5 किलोमीटर दूर हा सहस्त्रकुंड धबधबा आहे. पावसाळ्यात या धबधब्याला मोठ्या संख्येने लोक भेट देतात. 30 ते 40 फुटावरून पडणारे पाणी संपूर्ण पर्यटकांना खूप जास्त आनंद देते.
त्यानंतर मित्र, धबधब्याच्या काठावर एक सुंदर बागसुद्धा बनवलेली आहे. विविध प्रकारचे फुलं पर्यटकांना वेगळ्याच प्रकारे आकर्षित करतात. सोबतच इथे सगळ्यात जास्त तेलंगणा राज्यातील आणि आदिलाबाद जिल्ह्यातील लोक खूप जास्त इथे येतात. त्याचं एक विशेष कारण आहे, ते म्हणजे मित्र, इथे पंचमुखी महादेव मंदिर. खूप जास्त भक्त पंचमुखी महादेव मंदिराचे दर्शन घेण्यासुद्धा साठी सुद्धा येतात. जर तुम्हाला यवतमाळपासून सहस्त्रकुंड धबधबा पाहायला जायचं असेल तर तुम्हाला यवतमाळपासून 161 किलोमीटर दूर जावं लागेल. पैनगंगा नदीवर सहस्त्रकुंड धबधबा बनलेला आहे. आणि जर तुम्ही रेल्वेने जायचा जर विचार करत असेल तर तुम्हाला बडनेराला जावं लागेल आणि बडनेरावरून डायरेक्ट नांदेडला जा, कारण नांदेडपासून हा धबधबा फक्त 103 किलोमीटर आहे. नंबर 8, मँगोविला. यवतमाळमध्येच हे ठिकाण आहे. तुम्हाला यवतमाळच्या बाहेर जायचं सुद्धा काही गरज नाही आहे. जर तुम्हाला गोवा, शिमला, लक्षद्वीप, काश्मीरसारख्या ठिकाणी जर तुमचं जाणं होत नसेल तर मी रिकमेंड करेल की मँगोविला तुम्ही नक्कीच जाऊ शकता. 300 ते 350 रुपये प्रत्येकी म्हणजे एका जणाची तिकीट आहे आणि इथे तुम्हाला स्विमिंग पूलसोबतच काही वॉटर स्लाईडसुद्धा मिळून जाईल. खूप सारे असे झाडं वगैरे आहे आणि तसं पाहिलं तर हा मँगोविला एक प्रकारचा एक वॉटर रिझॉर्ट आहे. खूप सुंदर असा मँगोविला आहे. एकदा तरी तुम्ही इथे नक्कीच व्हिजिट करू शकता. जर तुमचं बाहेरगावी फिरायला जाणं होत नाही तर मँगोविला हे तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रो, मँगोविला वॉटर पार्क यवतमाळपासून 2 किलोमीटर दूर आर्नी रोडवर स्थित आहे. टॉप 10 लिस्टमध्ये आपण आलो होता नंबर 9वर आणि नंबर 9वर येतो मित्र #9 येडाबारा धबधबा. यवतमाळचं हे वॉटरफॉल खूप सुंदर आहे आणि यवतमाळपासून किती 20 किलोमीटर्स असेल, जास्तीत जास्त 20 किलोमीटर दूर पडते तुम्हाला येडाबाराचा धबधबा. खूप सुंदर असा धबधबा आहे आणि याच्यावर मी ऑलरेडी पूर्ण लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, तो माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी सुद्धा तुम्हाला याची लिंक देऊन देईल. तर तुम्ही येडाबारा धबधब्याला एकदा तरी व्हिजिट करू शकता. पण एक प्रॉब्लेम अशी आहे की हा धबधबा तुम्हाला फक्त पावसाळ्यातच पाहायला मिळेल, कारण पावसाळ्यातच हा धबधबा जो आहे चालू असतो. येडाबारा येथे एक नाही तर 2 धबधबे आहे, सोबतच खूप मोठं जंगल आहे आणि तुम्ही इथे ट्रॅकिंगसुद्धा करू शकता. धबधब्याच्या आजूबाजूला दगडी बांधकामसुद्धा आहे, तर तुम्हाला इथे सुरक्षितता सुद्धा मिळून जाते, परंतु लहान मुलं जर सोबत असेल तर त्यांच्यावर मात्र तुम्हाला नजर ठेवावी लागेल. आता मित्र, या लिस्टमधलं सगळ्यात शेवटचं म्हणजे #10 जगदंबा संस्थान म्हणजे केळापूरचं जगदंबाईचं मंदिर. मित्र, असं मानलं जाते की देवगिरीचे राजा रामदेव यांनी 14व्या शतकामध्ये हे मंदिर बांधलं असावं, कारण हे मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे आणि इथे आई जगदंबा विराजमान आहे. या मंदिराचा उल्लेख मित्र श्रीधर रचित जैमिनी अश्वमेघ या ग्रंथामध्ये अध्याय 51 आणि 61 मध्ये सुद्धा केळापूरच्या जगदंबा आईच्या या मंदिराचा उल्लेख केलेला आहे. मित्र, केळापूरचं जगदंबा आईचं जे मंदिर आहे ते आंध्र प्रदेशच्या फक्त 20 किलोमीटर दूर आहे, म्हणजे इथून आंध्र प्रदेश चालू होऊन जाईल आणि आपल्या यवतमाळमधील पांढरकवडा तालुक्यामध्ये स्थित आहे आणि पांढरकवड्यापासून हे 4 किलोमीटर दूर आंतरराष्ट्रीय महामार्ग 7 वर स्थित आहे. सोबतच मित्र, या मंदिराची एक विशेष गोष्ट अशी की या मंदिराचं जे बांधकाम आहे ते लोकांच्या वर्गणी आणि जे दान दक्षिणा केली होती त्यामुळे झालेलं आहे. त्यानंतर 1988मध्ये जगदंबा संस्थानला एक पब्लिक ट्रस्ट म्हणून घोषित करण्यात आलं.
त्यानंतर मित्र, खूप इथे विकाससुद्धा खूप चांगल्या पद्धतीने करण्यात आलेला आहे. इथे जे आहे येणाऱ्या लोकांसाठी पार्क वगैरे बांधण्यात आलेला आहे. खूप सारे लोक जगदंबाई म्हणजे केळापूरला नवससुद्धा करतात, तर काही लोक इथे आपला स्वयंपाक वगैरे घेऊन येतात आणि आपल्या पद्धतीने जो नवस केलेला असतो तो नवससुद्धा फेडतात. नवरात्रामध्ये या मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी असते आणि 9 दिवससुद्धा इथे यात्रा भरली जाते. हो मित्र, तुम्ही बरोबर ऐकला, इथे 9 दिवस यात्रा असते, परंतु ती असते नवरात्रीमध्ये. केळापूरच्या या मंदिरामध्ये खूप सारे लोक लग्नसुद्धा करतात आणि हे खूप पवित्र स्थळ आहे आणि मुख्य धार्मिक स्थळांपैकी एक येते. तर मित्र, एकदा का होईना जगदंबा संस्थान केळापूरला एकदा तरी नक्कीच भेट द्या. तुमचं ते वर्थ it राहील, म्हणजे तुमचे जे पैसे आणि वेळ जो आहे वर्थ it राहील, वेस्ट जाणार नाही, ही माझी गॅरंटी.
तर मित्र, आजचा हा टॉप 10 बेस्ट प्लेस इन यवतमाळचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. सोबत हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्कीच शेअर करा जे तुम्हाला म्हणतात की तुमच्या यवतमाळमध्ये आहे काय, तर भावा त्यांना दाखवून द्या का यवतमाळमध्ये काय काय आहे. सोबतच मी माझा एक गेमिंग चॅनल बनवलेला आहे आणि एक नोकरी संदर्भ म्हणजे नोकरीवाला म्हणून चॅनल बनवलेला आहे. त्यामध्ये मी गव्हर्नमेंट स्कीम्स आणि यवतमाळमध्ये जे जॉब्स वगैरे अवेलेबिलिटी राहते त्याच्याबद्दल व्हिडिओज टाकणार आहे, तर तुम्ही ते दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच व्हिडिओला लाईक करा आणखी ज्यांनी केलेलं नसेल, आणि या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ yavatmal City या चॅनलवर बघायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. आपण भेटूया पुन्हा, तोपर्यंत राम राम.